नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. महाकाली मंदिरात फळांची आरास. पेण शहरातील कासाराळीतील साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वीच्या महाकाली मंदिरामध्ये नवरात्री उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यामध्ये कासाराळीतील त्वष्टा कासार समाज दर दिवशी वेगवेगळे उपक्रम राबवून आदिमायेचा जागर करत असतात. त्याचप्रमाणे अनेक जण आपले नवस देखील भक्तिभावाने पूर्ण करत असतात. काल या मंदिरामध्ये सौ तेजस्विनी प्रथमेश चाचड हिने आपल्याला अपत्य प्राप्त व्हावे म्हणून नवस केला होता आणि तो नवस पूर्ण झाल्याने देवीच्या महिरपीला शेकडो किलो फळांची आरास बांधली होती. यामध्ये द्राक्ष, सीताफळ, सफरचंद, पेरू, संत्री, मोसंबी, डाळिंब, नासपत्ती, कलिंगड, अननस या फळांचा समावेश होता. एकंदरीत नवरात्रीत प्रत्येक जण भक्तिभावाने आदिमायेचा जागर करून आपले नवस पूर्ण करत असतात आणि नवस पूर्ण करून आदिमायेप्रती कृतज्ञता व्यक्त करत असतात. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.